नाशिक शहरातील वेगवेगळ्या गुन्ह्यांमध्ये चोरी केलेला 3 कोटी 66 लाख रुपयांचा ऐवज नाशिक पोलिसांनी विशेष कामगिरी करत चोरट्यांकडून जप्त केलाय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त प्रशांत बच्छाव यांच्या हस्ते हा मुद्देमाल मूळ फिर्यादींकडे सुपूर्त करण्यात आला. यामुळे नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय आणि त्यांनी समाधान व्यक्त केलंय. शहरातील सर्व पोलीस ठाण्यांचे अधिकारी, कर्मचारी, गुन्हे शाखा युनिट 1, 2 आणि मध्यवर्ती शाखेचे पोलीस अधिकारी सोबतच कर्मचारी यांनी गुन्हे उघडकीस आणण्यासाठी प्रयत्न केले. न्यायालयाच्या आदेशाने ज्यांचा मुद्देमाल चोरी झाला होता त्यांना तो परत देण्यात आला. यावेळी फिर्यादींनी समाधान व्यक्त केलंय. पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव यांनी यावेळी या उपक्रमाबाबत माहिती दिली.
2 जानेवारी ते 8 जानेवारी या दरम्यान रेझिंग डे साजरा केला जातो. त्या अनुषंगाने गुन्ह्यातील फिर्यादींना त्यांचा गुन्ह्यात चोरी झालेला मुद्देमाल परत करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. तर यामध्ये गेल्या वर्षी दाखल असलेल्या गुन्ह्यांमधील जवळपास 104 गुन्ह्यातील मुद्देमाल आज आपण फिर्यादींना परत केलेला आहे. यामध्ये 34 गुन्ह्यातील सोनं, 34 गुन्ह्यातील मोटरसायकली, कार, मोबाईल आणि रोख रक्कम अशा वेगवेगळ्या प्रकारचा मुद्देमाल आज या ठिकाणी फिर्यादींना परत करण्यात आले. त्याची एकूण रक्कम 3 कोटी 66 लाख रुपये इतकी आहे.
यावेळी पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, किरणकुमार चव्हाण, चंद्रकांत खांडवी तसेच सर्व ठाण्यांचे पोलीस निरीक्षक उपस्थित होते. 9 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अजीज सय्यद.